हॅलो मित्रा हो, मी आज तुम्हाला लेवलिंगविषयी काही माहिती सांगणार आहे. मित्रा हो, नवीन नवीन माणसाला लेवल काढता येत नसते, त्यामुळे ड्रायव्हर लेवल काढीत असताना त्याच्या साईडला बसावे व ड्रायव्हर कशा पद्धतीने लेवल काढतो याकडं नीट लक्ष द्यावे. कारण की मित्रा हो, सांगण्यापेक्षा बघून लवकर शिकते मित्रा हो. तरी पण मी तुम्हाला लवकरात लवकर लेवल काढण्यासाठी शिकवणार आहे. बघा, मशीनकडं मशीन मी चालवीत आहे. मशीन बघा कशी <clears throat> कमी जास्त कमी जास्त लोडर करीत आहे मी. मित्राहो, असं असतं की ज्या वेळेस मोठा मुरमाचा मातीचा ढीग असेल त्यावेळेस काय करायचे मित्राहो, एका साईडनं लेवल काढीत चालायचं, कारण की एवढा मोठा ढीग एकदम मशीनला जाणार नाही. मग जरा जरा साईडच्या बाजूनं मुरुम किंवा माती ढकलीत राहायचं व <clears throat> सर्वात आधी लोडरचा आपला वरचा कोपरा बघा, अलीकड्या किंवा पलीकड्या साईडचा, त्याच्यावर लक्ष ठेवणे. कारण की तो जर कोपरा सरळ रेषेत असेल तर लोडर एकदम सफाई प्लेन लागलेले असते. नंतर समजा तुम्ही जर लेवल काढीत असाल आणि मधीच डबरं असेल, अलीकडल्या बाजूनं पलीकडल्या बाजूनं जर लेवल असेल आणि मधीच जर डबरं असेल, त्यावेळेस काय करायचं मित्रांनो, लोडर प्लेन ठेवायचं लेवलमध्ये आणि माल त्या डबऱ्यामध्ये ढकलायचा. नंतर असा ढकलल्यानंतर पुढल्या बाजूला जाऊन लोडर रिव्हर्स प्लेन वाढायचं. मग ऑटोमॅटिक पुढची लेवल, मागची लेवल, मधली लेवल समान निघते मित्रांनो. आणि एक दुसरा उपाय सांगतो. ज्या टायमाला डबरे हे नवीन माणसाला जमणार नाही, जे जुने असतील का नाही त्यांना जमेल. कारण की या बाजूनं आपण माल जर डबऱ्याकडे ढकलीत नेला तर काय करायचं मित्रांनो, लोडर आता मी कशी लेवल करतो त्याच्याकडे बघा जरा. कसं आहे, इथनं लेवल लोडर मारलं, ज्यावेळेस डबऱ्याजवळ जातो ना आपण, त्यावेळेस लोडर किंचित 1 2 3 5 इंचापर्यंत वर ठेवणे. वर घेतल्यानंतर कमी जास्त कमी जास्त माती सोडणे डबऱ्याच्या डबरं जेवढं असेल त्या हिशोबाने. कारण की लोडरमधली जेवढी माती आहे ती कमी जास्त कमी जास्त पडते डबऱ्यात. त्यानंतर रिव्हर्स लोडर ओढणे त्यावर, कारण की लेवल रिव्हर्स लोडर ओढल्यानंतर लेवल बऱ्यापैकी चांगली निघते. आणि हाय असं जरी ढकलीत गेला तरीही लेवल निघते, पण हे सहजासहजी.